Audio Jungle. Audio Jungle.
आमले सरांना विनंती करतो की दोन शब्द दोन शब्द बोलून आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज आपली बँक देवगिरी बँक यांचं कारखेडा शिवाजीनगर ब्रँचचं विसावा वर वर्धापन दिन आणि मी वर्धापन उद्घाटनाला पण होतो. आणि विश्वास आणि सेवा याची हमी देणारी ही बँक आहे. मागील बँक ज्या ज्या दिवशी स्थापन झाल्या बँका देवगिरी बँक, ही देवगिरी बँकेने जनसामान्यामध्ये सर्व ग्राहकांना आपलंसं केलेलं आहे. आणि त्याविषयी जास्त न बोलता सरांना पण भरपूर कार्यक्रम आहे. या ठिकाणी मी न्यू हनुमाननगरला जे घर घेतलं दहा बाय तीसचं, त्यावेळेस मार्केटमध्ये कोणीच लोन देत नव्हतं. दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवची गोष्ट आहे. क्रांतीचौक ब्रँचमध्ये मी विप्रो कंपनी सर्व्हिसला होतो आणि सात हजार पगारावरती लोन कोणी देत नव्हतं आणि मला जवळजवळ सत्तर हजार रुपयाची त्यावेळेस आवश्यकता होती. बाकीचे मी ऐंशी नव्वद हजार रुपये मार्केटमधून पाहुणे जमा केले आणि माझा व्यवहार तुटणार म्हणजे मी पैसे दिलेले, बाकीचे पैसे मिळत नव्हते, मार्केटमध्ये कोणीच उभं करत नव्हतं. त्यावेळेस मला देवगिरी बँकेने उभं केलं आणि सत्तर हजाराचं लोन दिलं. म्हणून मी आज न्यू हनुमाननगरमध्ये रहिवासी आहे. म्हणून मी देवगिरी बँकेचं खूप खूप अभिनंदन करतो. आज या वर्धापन दिनानिमित्त बँकेचे मागच्या पंधरा वर्षापासून आलेले संचालक, मागच्या तीन टर्मपासून बिनविरोध असलेले अध्यक्ष आणि त्यांच्या अध्यक्ष काळामध्ये त्यांनी बँकेची जी उंच भरारी घेतलेली आहे ती फार वाखण्याजोगी आहे. त्या बँकेचं स्तुती आपल्या भारताचे सहकार मंत्री नरेंद्रभाई आपले अमितजी शहा साहेब यांनी केलेलं आहे. आणि दुसरं असं एक कारण आहे की मी सरांना सांगितलं की सिल्लोडचे माझे मित्रपरिवार आहे, फुलंब्रीचे मित्रपरिवार आहे, पैठणचे मित्रपरिवार असतात, त्यांचे जे शासकीय योजनेमधून विविध ज्या स्कीम आहेत त्या स्कीमांतर्गत ज्या जे लोनचे पाहिजे असते, मी फक्त सरांना एक टेक्स्ट मेसेज केला की अशोक ओरिजिनल माणूस आहे का? म्हणलं हो, काही अडचण नाही, ओरिजिनल असेल तर करू आपण शंभर टक्के, त्याची खात्री असली पाहिजे की व्यवसायासाठीच कर्ज घेतोय म्हणून. असे सरांनी माझे सिल्लोडचे प्रकरणं केले, फुलंब्रीचे प्रकरणं केले, पैठणचे केले, ज्या ज्या ठिकाणचे सांगितलं शहरातले ते केले, पण ग्रामीणमध्ये सुद्धा आपला मित्रपरिवार आपल्याकडे आशानं बघत असतो शहरात असल्यानंतर, त्यांचेसुद्धा सरांनी निस्वार्थपणे कुठलाही फक्त त्यांचं सिव्हिल तपासून ते योग्य व्यक्ती आहे का हे किशोरभाऊ शितोळे यांनी बघितलं दादानं. आणि दादाच्या नेतृत्वामध्ये आता आम्हालाही पुढं <laughs> आहे आम्ही, कारण की त्यांच्याकडं शहरामध्ये कोणीच विचार केला नव्हता की दादांना एवढं मोठं नेतृत्व भेटेल, पण दादाची जी कास आणि वेळेचं बंधन, वेळ आणि दिलेला शब्द टाळणे पाळणे हे किशोरदादाकडून आपण शिकलं पाहिजे आणि ते देवगिरी बँकेला सुद्धा त्याचा खूप मोठा फायदा झालेला आहे. आणि म्हणून देवगिरी बँकेकडं जो ग्राहक वर्ग आहे जो आकर्षित केलेला आहे, हे फार मोठा तुमच्या सर्व बँकेचा स्टॉफ यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाला आमच्या संघाचे कुलकर्णी सरजी या ठिकाणी उपस्थित आहे, सन्मान नगरसेविका हेमलताई केंद्रे, आमचे महापालिकेचे उपअभियंता, माजी उपअभियंता आमचे सेवानिवृत्त गावंडे सर, दिलीप भाऊ हरणे आणि आमचे सहकारी उपाध्यक्ष अशोक भाऊ जगदाने हे या ठिकाणी उपस्थित आहे. आणि सर्व ग्राहक आमचे सिद्धनाथ नागरी सहकारी बँकेचे अध्यक्ष रामेश्वर मानका पाटील हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्वांच्या वतीनं देवगिरी नागरी बँके सहकारी बँकेला खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.